नमस्कार स्वामी भक्त हो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नामस्मरण व अखंड नामस्मरण यात नेमका काय फरक आहे. तुम्हाला माहिती आहे का यात नेमका कोणता फरक आहे? तर चला तर मग जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. नामस्मरण व अखंड नामस्मरण यात फरक आहे. आठवण येईल तेव्हा नाम घेणे हे नामस्मरण. जितक्या वेळेला देवाचे नाव उच्चारले जाईल तितक्या वेळेला साधकांचे दोष कमी होऊन एक एक पाऊल पुढे प्रगती होईल. नामस्मरणाकडून अखंड नामस्मरणाकडे जसजसा साधक जाईल तसतसे त्याचे दोष कमी व्हायला लागून प्रगती होते. मानवी शरीरात 72,000 नाड्या आहेत. या नाड्या शुद्ध व्हायला वेळ लागतो ना. त्यात इडा व पिंगला या मुख्य नाड्या आहेत. या शुद्ध होत गेल्या की आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात. अखंड नामस्मरणाने मानवाची आध्यात्मिक उन्नती होऊ लागते. भविष्यात होणाऱ्या घटना कळायला लागतात. अखंड नामस्मरण म्हणजे जणू अमृत कुंभ जवळ बाळगण्यासारखे आहे. ज्यांच्या हृदयात अखंड नामस्मरण चालू असते त्यांच्या हृदयात गुरूंचा वास असतो. त्याला कळीकाळाचीही भीती राहत नाही. म्हणून प्रथमपासून मनात नामस्मरणाची सवय असावी व हळूहळू अखंड नामस्मरणाकडे प्रगती करावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोडी ठेवावी. सगळ्यांनी नामस्मरण करा. नामस्मरण सारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही. साधनात पूर्ण भाव व तळमळ पाहिजे. भगवंतांच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितलेले आहे. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरण हा उपाय आहे. झोपी जाताना नामस्मरण करीत झोपी जावे म्हणजे उठतानाही नामस्मरणातच जाग येईल. अट्टहासाने नामस्मरण करावे. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूल साधन नाही. एखादी गोष्ट अगदी कळवळीने सांगायची झाली म्हणजेच अगदी बेंबीच्या देठापासून सांगतो असे आपण करतो, त्याप्रमाणे नामही बेंबीच्या देठापासून घ्यावे, कारण सर्व वासनांचा उगम तिथेच आहे. आपण नामाची वस्ती तेथे ठेवून दिली पाहिजे. आपोआपच वासनाक्षय होईल. उगीचच वरवर नामस्मरण करू नये, ते अट्टहासाने आणि अंतःकरणापासून करून घ्यावे. यातच खरे हित आहे. आता वासनाचा मेली तर आयुष्य विषय कसे भोगू याची काळजी करू नये. तरुण वयात मुलांचे विचार आणि मनस्थिती नसते. ही स्थिरता फक्त देवाच्या नामस्मरणामुळेच प्राप्त होते बरं का. या वयात जगाचा अनुभव नसतो, कोण कधी कुठे फसवेल, पण नामस्मरणाने जीवनातील सुख समस्या सुटू शकतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.